नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणार आहोत फिरायला. तर आज आपण आलेलो आहोत सौताड्याला, जे बीड जिल्ह्यात येते, पाटोदा तालुका, बीड जिल्हा, जे बीडपासून ना 55 किलोमीटर आहे सौताडा. तिथे ना रामेश्वराचं मंदिर आणि धबधबा आहे. त्याला रामधरा किंवा रामकुंड किंवा रामधरा असं म्हणतात. ते आपण तिथे जाणार आहोत. तर आपण आलेलो आहोत सौताडामध्ये. तुम्ही पाहू शकता एंट्री तिथली. आणि खूप गर्दी होती आज ना, त्यामुळे ना मी तुम्हाला पायऱ्याचं ते शूट दाखवू शकले नाही, कारण 500 पायऱ्या आहेत आणि तेवढ्या उतरताना ना असं धक्का ते लागू शकतो कुणाचा, इतकी गर्दी होती म्हणून मी पायऱ्याचं शूट करण्यात आलेलं नाही ते. आणि ते ना 500 फूट खोल दऱ्यात असं ते रामेश्वराचं मंदिर आहे आणि त्याला ना 500 पायऱ्या आहेत. चारही बाजूनी ना त्याला असं डोंगराच्या कड्याने ती वेढलेलं आहे आणि मध्यभागी महादेवाचं ते दगडी असं बांधकाम आहे. तर असं म्हणतात की श्रीराम वनवासात असताना या ठिकाणी आले असता सीतेला ज्यावेळेस तहान लागली ना त्यावेळेस तिला पाणी हवं होतं म्हणून रामाने बाण मारून तिथे पाण्याचा प्रवाह तयार केला. तर खूप छान असं हे महादेवाचं मंदिर आहे रामेश्वराचं. एक 500 फूट खोल दऱ्यात हे वसलेलं आहे मंदिर. तर खूप छान आहे. तर पायऱ्या पण ना दगडी आणि अशा खूप असे ही आहे त्या अशा कशा म्हणतात त्याला 1.5-2 फूट ही असतील ते, अशी उंची असेल त्याची अशा आहेत. आणि ते अशा खड्या पायऱ्या म्हणतात ना तशा पायऱ्या आहेत. तर हे रामकुंड म्हणतात ह्याला. तर इथे ना छोटे छोटे मासे पण आहेत त्याच्यात, खूप छान आहे. निसर्गरम्य असं वातावरण आहे इथलं, एकदम ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळ आहे हे. पण पायऱ्या चढून आणि उतरून ना आपले बेहाल होतात आणि इतके परेशानी होते ना खूप, आणि गर्दी होती त्यामुळे तो खूप ही झालं, त्रास झाला. पण असं हे मनमोहक आणि प्रेक्षणीय स्थळ पाहून खूप छान वाटलं. त्रास झाला पायऱ्या चढताना उतरताना, खूप मस्त आहे. आतमध्ये ना शूटिंगची नव्हती करायला परवानगी गर्भगृहात. तिथे ना राम लक्ष्मण आणि सीताची मूर्ती आहे आतमध्ये. ही बाहेरची मूर्ती दाखवली मी तुम्हाला, पण आतमध्ये पण आहे आणि महादेवाची पिंड आहे. पण तिथं पोलीस ते होते, ते असे शूट करून देत नव्हते, फोटो काढून देत नव्हते, म्हणून बाहेरचं शूट केलं. खूप छान छान आहे. चारी बाजून असं वेढलेले डोंगराचे कडे आणि मध्यभागीचे महादेवाचं मंदिर, ते पण दगडी, एकदम असं मनमोहक आहे दृश्य, एकदम छान आहे हे परिसर आजूबाजूचा मंदिराच्या. तर पोलीस असल्यामुळे आतमध्ये इथले शूट करून देत नव्हते ते. तर हे बाहेर अशी गणपतीची मूर्ती आहे. खूप गर्दी होती आज, श्रावण महिना असल्यामुळे ना खूप गर्दी राहते श्रावण महिन्यात.
तर तुम्ही पाहू शकता धबधबा खूप मस्त आहे. पण इथे ना पायऱ्या चढ उतर करून खूप पर हे होतं, हाल बेहाल होतात. त्यामुळे खाली जाताना ना पाण्याच्या बॉटल घेऊन जायच्या आणि आपण नाही नेलं तर तिथे विकायला बसलेले आहेत दुकानं जागोजाग असे पाण्याचे पाणी पिण्याचे पाणी, ककडी म्हणा किंवा अननस, लेमन गोळ्या, पेढे असे नारळ विकायला, पूजेचं साहित्य, फूल, बेलपत्र घेऊन असे दुकानं थोड्या थोड्या अंतरावर बसलेले आहेत. त्यामुळं आपण नंतर पण विकत घेऊ शकता आपल्याला हवं तेव्हा पाण्याची बॉटल म्हणा ते. तर श्रावण महिना असल्यामुळे जास्त दुकानं होती, इरीवरी बहुतेक जास्त नसणार आहेत दुकानं. त्यामुळे तुम्ही जर असं कधी जात असेल तर स्वतःचं पाणी आणि लेमन गोळ्या वगैरे घेऊन जायच्या. म्हणजे ते पायऱ्या चढताना उतरताना ना असं आपल्याला दम लागतो आणि एनर्जी पण यावी आपल्याला म्हणून ते असावं जवळ लेमन गोळ्या किंवा पाणी म्हणा. तर खूप छान आहे. आज रविवार होता आणि श्रावण महिना होता, त्यामुळे मुलाला खूप छान वाटलं. आणि पायऱ्याचं नाही तुम्हाला मला दाखवते आलं, त्या खूप अशा खड्या पायऱ्या होत्या. तर 1.5 फूट उंची असेल एका पायरीची अशी मध्ये, त्यामुळे ना त्या पायऱ्या उतरताना पण खूप त्रास झाला. तर बहिणीची मुलगी आणि माझा मुलगा नेलता मी बरोबर, तर त्यांना खूप छान वाटलं दोघांना पण.